थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
PSI Khan.
कोण लावले PSI खानला?
Khan Khan PSI.
त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा
मी SB special branch.
बसा बसा बसा. याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल इथे. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच SB.
नाही, तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB branch Vartak Nagar police station मला दिलं.
कुठे? हां, ठीक आहे.
वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो.
तुम्ही कशी आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली.
नाही, तसं नाही.
मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद नाही.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर, फक्त ते रेकॉर्डिंग बघतो.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद तुम्ही काय मत मागा तेवढं.
अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलंय म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही?
काय नाही.
मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा बाजार? काय काय पद्धती? हे खानला फोन लाव.
हो सांगतो.
लावला ना ते आता डायल केला तर बघ खान साहेब
यांच्या मोबाईल लाव, यांच्या मोबाईल लाव.
त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहोत.
त्यांचा. हां, ते PI Goyal madam आहे, त्यांना लावलं.
खाली दिलं.
हो, तेच.
काय बोलायचं यार, लय थिअरीचं कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद बाकी तेवढं
अहो असं कसं काय?
अरे पण तुम्हाला बोलावलेलं का? तुम्ही पत्रकार आहात?
आम्हाला फक्त ते जायला सांगितलं होतं.
अहो पण कसं काय, कोणाच्या घरात असं का तुम्ही शांतपणाने मागे उभे राहून शूटिंग करताय, चालतं काय?
असं थोडी असता. तुम्ही पत्रकार आहात का?
काय बोलायचं तुम्हाला लोकांना यार?
नाही, ते काय म्हटलं तेवढंच, बाकी
यार? अहो पण कसं काय, माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही? उद्या सांगेन त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही.
अरे आता म्हणलं
फक्त पत्रकार परिषद
बहुत साधा आदमी है यार.
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय
नाही नाही,
अहो असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत, हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे.
नाही.
आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं करून टाकलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा नमस्कार मॅडम, मी पोलीस हवालदार निवतकर बोलते.
हा, बोला ना.
सर, आमदार साहेब बोलतात आहे, आव्हाड साहेब त्यांचे.
कोणाशी?
आव्हाड साहेब बोलतात आहे. हा.
तुम्हीच पाठवलंय ना.
मॅडम,
साहेब नमस्कार सर.
तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती दे ना.
नाही सर.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर?
नाही सर, नाही नाही.
अहो ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता?
नाही सर, नाही नाही नाही, तसं नाही.
अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडला रे?
नाही, त्यांनी सांगितलं आपल्याला.
आपल्यातला नाही, पत्रकारांमधला.
पत्रकारांनीच. आपलं सांगितलं.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर DCP येत नाही SBचा, तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हां, तुमच्या सिनियरला सांगा DCPला असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा.
एक सर, सर, हो सर.
तुमचे कोण DCP आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं.
हो हो हो.
तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
यात रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व पूर्ण दुनियाला समजेल आता.
आपण आपल्या घरात बसलोय.
रेकॉर्डिंग तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली? हे आता हे लोक दाखवणारच ना पूर्ण दुनियाला,
नाही ते
अरे पण
पण
पूर्ण महाराष्ट्राला.
बरोबर नाही. अहो पण निवतकर अहो निवतकर त्या वरिष्ठांना सांगा उद्या तुम्ही आम्हाला, उद्या समजा इथे पोरं आहेत आणि अनोळखी म्हणून तुम्हाला मारलं तर काय
नाही, आम्हाला ते वरिष्ठ बोलतात ना ते सर. हम्म.
मारलं तर काय करणार?
कराल?
हम्म. नाही, मी माझा परिचय परिचय देतो सर मी तसं.
तुम्ही अहो तसं नाही, असं कोणाच्या घरात जात.